श्रावण महिन्याचा आज पहिला सोमवार आहे. त्यामुळे पहाटेपासून शिवमंदिरात दर्शनासाठी भक्तांच्या रांगा पाहावयास मिळाल्या.
श्रावण महिन्याचा आज पहिला सोमवार, त्यामुळे पहाटेपासूनच शिवमंदिरात दर्शनासाठी भक्तांच्या रांगा पाहायला मिळाल्या. देशातील 12 ज्योतिर्लिंगापैकी 5 ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहेत. त्यापैकी औरंगाबादमध्ये घृष्णेश्वर, परळीतील वैजनाथ, नाशिकमधील त्र्यंबकेश्वर आणि पुणे जिल्ह्यातले भीमाशंकर, औंढा नागनाथ अशा ज्योतिर्लिंगाचा समावेश होतो. श्रावण महिन्यात या सर्व ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी संपूर्ण भारतातून भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. औंढा नागनाथ या महाराष्ट्रातल्या 8व्या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. वालुकामय असलेले हे ज्योतिर्लिंग जमिनीखाली 3.5 फूट खोल गाभाऱ्यात आहे. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी देशभरातून हजारो लोक येतात. तसेच आज नांदेड शहरातही शिवमंदिरात भक्तांची दर्शनासाठी गर्दी पाहावयास मिळाली. आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार असल्याने महादेवाच्या पिंडीवर बेलपान वाहतात, उपवासही पकडतात. फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.